आज चालल्यात ज्वारीच्या पापड्या. शुभ सकाळ स्वातीताई.
Good morning.
काय करताय आज?
ज्वारीच्या पापड्या करतोय, ज्वारीच्या. काल ज्वारी दळली ना, दहा वाजता आलं.
हम्म.
पाऊस झाला आमच्या इकडं.
तरी कामाला सुट्टी नाही.
हॉटेलवर झाला पाऊस आणि इथं पाऊस झाला नाही काय आपल्या इथं.
नाही झालं इथं वारं आणि हे लय होतं, दुरुळा लय होता. टेरेस धुवायलाच किती पाणी गेले आज.
हम्म,
तुम्ही नाही व्हिडिओ काढला आज, कंटाळा केला स्वातीताईने आमच्या.
मग तुम्ही खाली होता आणि तर ताई घरी होते, मी चिकटी आलते आधी, मग मारलं पाणी आणि टाकलं आपलं.
हम्म. हम्म. <laughs>
तर झालं आता ज्वारीच्या पापड्या झाल्या की संध्याकाळचं गहू. पाणी लागतंय का अजून याला?
हो, घट असं हे जा जड जात.
पातेलं ठेवायचं का आणू का? कशाला कशाला ठेवायचंय पाणी?
नाही नाही, एक आदन झालंय आमचं घालू ना. हे बघा तिकडे त्या कालच्या कुरड्या इतक्या सुंदर झाल्यात ना, अशी फुगती की काय विचारायलाच नको. हे अनिता ताई, शुभ सकाळ अनिता ताई.
शुभ सकाळ.
हम्म. हम्म.
तर मी कुरड्या तळून बघते. आज काय झालं माहितीये का, आपलं तेल शिल्लक राहिलं होतं, आठ दिवस झाले कढई इथंच आहे.
आठ दिवस झालं नाही बाई, रात्री आणले, रात्री तळलं होतं त्याच्यात.
काय आणलंय? होय, मग कढई माझीच आहे, द्यायची कधी?
हां द्यायला येईन, राहू दे, तुझी जाड कढई म्हणून तळलं होतं रात्री.
तर आपण ही काल कुरड्या केलेल्या आहेत, पण थोड्याशा बारीक बारीक पातळ घेतलेल्या त्या तळून बघायच्या आणि ह्या ज्वारीच्या पापड्या आहेत कलरच्या, त्या बायाला खाऊ घालते.
वाळल्यात.
पहिले आधी कुरड्या तळून बघते.
हम्म. हम्म.
टाकू का?
हां,
तापले नाही तापलं, आधी लय तापलं होतं, नाही तापलं का?
तेल नाही तापलं. तापलं तापलं.
हे अगं उड्या
ओली आहे ना जरा. होय, कसली फुगली.
तरी अजून वाढले नाही.
थोडी वल्ली आंबट आहे त्याच्यामुळे. काय रात्री ह्याच्यात काय तळलं होतं उषाताई?
तळणच तळलं होतं आम्ही खायला, त्यामुळे तेल तसं झालंय ते.
हा भजी काढली असते
शंभर लय आवड.
हा, मग ते आता न्यायचंय खाली, पण म्हणलं तळून बघावं थोडंसं. हा, कसली फुलती लगेच.
तुझी वाळलेली कुरडे बघा कशी फुगते. हा ती वल्ली आहे ना त्याच्यामुळे ती फुलली नाही, हाय का?
हा.
आता कुरड्या संपल्या.
हम्म.
आता आज संध्याकाळी चेक घ्यायचंय ना आपल्याला.
केचप खायचं नाही. हम्म.
करल तशा संपत्यात का हो कुरड्या लगेच ऑर्डर जाते कुरड्यांची, केलं की घेतात लोक लगेच. तर कुरड्याची कलरची आहे बरं का ती.
ही बघा ज्वारीची पापडी. तेल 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 मग अशी तावली होती कढई, तापली होती. कोण आला? हा हा, बटाटा महाग आहे की हो, बटाटा पस्तीस आणि चाळीसच्या खालीच नाही.
बटाटा मग
उरुळी कांचन. हा, किती पाहिजे होता तुम्हाला? किती? दहा वीस किलो का? करेल कमी, पन्नास रुपये कमी करेल, साडेचारशे रुपयाने लावल. हा
तुम्ही कुठं राहता मग?
हा, तुम्हाला तुम्ही कुठे राहताय? हा,
धुळ्यात.
धुळे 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 ते विदर्भात, खानदेशात येत.
कुठं आलं होता ती? होय,
हम्म.
तुम्हाला वीस किलो लागतोय का?
कुरिअर.
बर बर, मी विचारून तुम्हाला सांगू का मग? हो हो, करते ह्या नंबरवर फोन. बरं ठीक आहे, चालतंय. मी सांगते थोड्या वेळानं लगेच तुम्हाला. श्री
येते ताई, तुम्ही खावा पुढे सरका.
हा,
मला उपाशी आहे, मला उपाशी आहे.
अरे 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 परमेश्वरा, कशी स्वाती ताई तळती आणि एकटीच खात बसली बघा.
अरे
म्हणती का कोणाला खा पी म्हणून? काय नाही.
कुरडई चांगली झालेली आहे.
हातात लावते.
नंबर सांगा चला ऑर्डरसाठी.
तर ही ज्वारीची पापडी आहे, खाऊन बघते, चांगले झाले.
आमच्या अनिता ताईचा उपवास आहे हो.
आता उपासाचं इथं आपण वेपर्स पण नेले.
हम्म.
हा, नंबर घ्या, नव्याण्णव बावीस अडुसष्ट अठ्ठ्याण्णव एकावन्न. आणि कुरडई बघा कशी.
कलरची कुरडई एकदम खुसखुशीत, कलरची पापडी, ज्वारी.